नमस्कार मित्रांनो, ही मशीन माझ्या भाऊजींनी आणलेली आहे. 12 केव्हीची मशीन आहे. सोबत इलाईट कंपनीची ॲम्ब्रो राजाची बॅटरी आहे आणि 40 केव्हीची 40 किलो वॅटची मोनोक्रिस्टल प्लेट दिलेली आहे ॲग्री पॉवरनं. हे बघू शकता तुम्ही, एक लाईट आहे मशीनसोबत आणि <clears throat> मशीनने आपल्याला एक्स्ट्रा वायर पण दिलेला आहे, सोलर कुठं वगैरे लांब वगैरे ठेवायचं असले तर. आणि कॉर्नर दिले आहेत, कॉर्नर व्हर्जिन मटेरियलचे इन्सुलेटर पण दिले आहेत आपल्याला. मशीनचा अनुभव म्हणजे आपल्याजवळ मशीन गावामध्ये 7 ते 8 मशीन आहेत ॲग्री पॉवरच्या, चांगल्यापैकी काम करत आहेत आणि त्याच विश्वासावर आपण ही मशीन आपल्या भाऊजीसाठी आणलेली आहे. चांगला प्रकाश पण पडत आहे लाईटाचा. कंपनीनं पहिल्यांदा पिवळ्या कलरमध्ये पॅकिंग होती झटका मशीन म्हणजे मशीनची, आता हिरव्या कलरमध्ये चांगला कलर दिला आहे. आता वानेरं, डुकरं, माणसं, कुत्रे हे काही त्रास देणार नाहीत आपल्या शेतीला. मित्रांनो, याच्यामध्ये मशीनचा प्रचार करण्याचं काही कारण नाही. तुम्हाला माहीत असला शेतकऱ्याचा पैसा हा हरामाचा नसतो, हा कष्टानं कमवलेला पैसा आहे. आणि कंपनीनं ही या मशीनची आणि बॅटरीची वॉरंटी, मशीनची गॅरंटी ही 18 महिने आणि बॅटरीची वॉरंटी ही 18 महिने, हे दोन्ही 18-18 महिने केली आहे. फारच छान केलं शेतकऱ्यांसाठी. 9500 रुपयाला आपल्याला मशीन पडलेली आहे. माझ्याजवळ पण आहे 8 केव्हीची, डॉलरसाठी आणली होती, ती उसाला लावली मी, चांगल्या प्रकारे काम करत आहे. तर तुमच्याजवळ कोणती मशीन आहे झटका मशीन, हे मला सांगा आणि कशी वाटली मशीन हे कमेंट करून सांगा मित्रांनो.